जय श्रीराम.
तुम्हाला स्वतःसाठी एक फक्त पाच मिनिटं द्यायचे, डोळे बंद करायचे आणि स्वतःच्या मनाला एक प्रश्न विचारायचा आहे की खरंच माझ्याकडे फ्रीचा वेळ नाहीये. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल की नाहीये, तर बघा तुम्ही जो मोबाईलवरती लोकांची रील्स बघण्यात, लोकांचं स्टेटस बघण्यात, लोकांचं स्टोरी बघण्यात, लोक काय करतात ते फोनवरती बोलण्यामध्ये, हिने असं केलं, तिने तसं केलं, जर तो तुम्ही वेळ घालवत असाल तर तोच आहे तुमचा फ्रीचा वेळ. ठीक आहे, मी जस्ट तुम्हाला तुमचं म्हणजे आठवण करून दिली आहे की हा तो फ्रीचा वेळ आहे जो तुम्हाला या कामासाठी वापरायचा आहे. ओके, बाकी घरातली कामं तुम्ही जशी करता तशीच तुम्हाला करायची आहेत. जो तुमच्याकडे हा वेळ आहे तो तुम्हाला या कामाला वापरायचा आहे. तर स्टार्ट करूयात आपण कंपनीच्या नावापासून. कंपनीचं नाव आहे seven source marketing private limited. Benefits of direct selling इंडस्ट्रीचे भरपूर सारे बेनिफिट्स आहेत. तुमच्याकडे फक्त हवा एक राईट प्लॅटफॉर्म आणि एक राईट वे, एक दिशा सांगणारा एक व्यक्ती जो खरंच, कारण बघा कधी पण सजेशन असे घ्यावे त्या व्यक्तीकडून घ्यावे ज्या व्यक्तीने यामधला अनुभव घेतलेला असेल. ठीक आहे, सो फ्लेक्झिबल आवर्स मिळालेला फ्रीचा वेळेमध्येच हे काम तुम्हाला करायचं आहे. सॉरी, लो स्टार्टअप ग्रोथ तुम्ही तुमची इथून करू शकता खूप कमीत कमी. खूप लोकांना वाटतं ऑनलाईन वर्क करायचं किंवा घर बसल्या काम मिळवायचं असेल तर इन्व्हेस्टमेंट करा. सॉरी गाईज, मला एक कॉल आला होता, सॉरी. सो त्यामुळे माझा व्हॉइस कट झालाय. ओके, सो अनलिमिटेड इन्कमचं पोटेन्शियल आहे. पर्सनल ग्रोथ तुम्ही तुमची इथून करू शकता. सपोर्टिव्ह कम्युनिटी तुम्हाला इकडनं मिळणार आहे आणि तुम्ही तुमची अनलिमिटेड रीच इकडनं वाढवू शकता. Type of income, seven source मध्ये जेव्हा तुम्ही जॉईन करता तेव्हा तुम्हाला मिळते direct sponsor income, title income, binary income आणि रॉयल्टी इन्कम. ह्या सगळ्या इन्कम तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही आज नवीन असाल तर हे सगळे तुम्हाला वर्ड्स जे आहेत थोडेसे नवीन वाटतील, काळजी करू नका, समजेल हळूहळू. ओके, आता सेव्हन सोर्स मध्ये कसं जॉईन करायचंय, काय करायचंय एक्झॅक्टली. ओके, सो तुम्हाला या कंपनीमध्ये जॉईन करण्यासाठी आता थोडंसं केअरफुली ऐका, म्हणजे तुमचे प्रश्न इथं क्लिअर होतील. ओके, सेव्हन सोर्स कंपनीमध्ये ही अपॉर्च्युनिटी जर तुम्हाला ग्रॅब करायची असेल तर तुम्हाला करायची आयुष्यात फक्त आणि फक्त एकदाच, ओके, फक्त एकदा सहाशे नव्याण्णव रुपयांची शॉपिंग. तुम्हाला वाटेल अरे बापरे इथे पैसे भरायचे, पैसे भरून इथे काम आहे, तर बघा बिना पैशाचं तर तुम्हाला कुठेही काम मिळणार नाहीये. मग तुम्ही काहीही कितीही आटापिटा केला तरीही जॉब मिळवायचा आहे, शिक्षण हवं, शिक्षणासाठी पैसा हवा, बिझनेस ओपन करायचा आहे, बिझनेससाठी स्वतःकडे भांडवल हवं, तेव्हाच तुम्ही स्वतःचा बिझनेस ओपन करू शकता. आज पण तुम्हाला एक बिझनेस मिळतोय, पण तुम्हाला ह्या गोष्टीचा विचार करायचा आहे की इथे लागतोय किती पैसा, तर फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव रुपये, जे की आत्ताच्या डेटला एक नथिंग अमाऊंट आहे. नथिंग म्हणजे आपण थोडंसं मार्केटला जर गेलो ना, जसं की आज पहिला गुरुवार आहे, काल जे पण मी सामान आणलं त्या सामानासाठी मला हे पैसे म्हणजे असे यू माझे निघून गेले. ठीक आहे, तुम्हीही ऍग्री करत असाल, तुम्ही देखील काल हे सामान भरलं असेल, राईट. पूजेचं जे आपल्याला लागणारं आज जी आपण पूजा केलेली आहे उपवासासाठी किंवा जे पण फळं आहेत, सो ते जे आपण सामान काल घेतलंय, मला सांगा खरंच त्याला पाचशे रुपये गेले नाहीत का? माझे तरी गेले. ओके, सो इझिली असे हे पैसे जातात. ओके, आपण माहिती आहे की गरजा आहेत, गरजा आहेत, पण त्या गरजांना पण कंप्लीट करण्यासाठी पैसा गरजेचा आहे. आपल्याकडे पैसा नाहीये म्हणून तर आपल्याला काम शोधायचंय, म्हणून तर आपल्याला काम करायचंय ना. पैसा जर असता तर तुम्ही कशाला या मीटिंगमध्ये असता? नसता, बरोबर? सो त्यासाठी ही काही खूप मोठी अमाऊंट नाहीये की मी कुठून आणू. फक्त लक्षात ठेवा, सहाशे नव्याण्णव आयुष्यात एकदाच तुम्हाला एक प्रोडक्ट इथे घ्यायचा आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे सॅनिटरी पॅड. हे आपल्याकडे प्रोडक्ट आहे. ओके, आता काम काय करायचंय? चला शॉपिंग तर आम्ही केली, जसं की रोज आम्ही करतो, काही ना काही शॉपिंग करतच असतो, वस्तू घेतच राहतो, पण आम्हाला त्यातून काही मिळत नाही. चला तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही शॉपिंग केली, पण आता काम काय असणार आहे? तर काम बघा असं असणार आहे, तुम्हाला इथे अशा लोकांना जॉईन करायचंय, पुरुष, महिला किंवा स्टुडंट कोणीही चालेल अठरा वर्षाच्या नंतर. ओके, अशा महिलांना पुरुषांना इथे तुम्हाला जॉईन करायचंय ज्यांना घरी बसून कामाची गरज आहे, ज्यांना पार्ट टाइम कामाची गरज आहे. एखादा व्यक्ती काम करत असेल पण त्याचा पगार कमी असल्यामुळे त्याला वाटत असेल की अजून आपण काहीतरी छोटं मोठं काम करावं. गृहिणी असेल, घराच्या बाहेर जाता येत नाही, लहान मूल असल्यामुळे. मलाही माझा जॉब सोडावा लागला कारण डिलिव्हरी नंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याबरोबर होतात, बरोबर? तर मग आता पुढे काय करायचंय? जॉब तर आता गेलाय, आता परत त्या व्यक्तीला काढून मी तर जाऊ नाही शकत ना. सो मग काय करायचंय? करायची तर इच्छा आहे. सो त्याच्यासाठी हा प्लॅटफॉर्म खूप छान आहे आणि जेन्युइन प्लॅटफॉर्म आहे. ठीक आहे. सो फक्त आणि फक्त तुमचं इथे जॉईनिंगच वर्क आहे. जशी जशी तुमची जॉईनिंग होणार तशी तशी तुम्हाला इन्कम इथे येणार आहे. आता इन्कम किती येणार? सो बायनरी इन्कम दोनशे रुपये पेअर मॅचिंग पासून इथे इन्कम तुमचे स्टार्ट होते. म्हणजे डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला तुम्हाला कंपल्सरी इथे दोन मेंबर लावायचे. ठीक आहे, कंपल्सरी तुम्ही जास्तही लावू शकता. आता इथे तुमची डेली कॅपिंग हजार रुपयांपासून स्टार्ट होते. आता इथे तुम्ही जसे जसे मेंबर्स लावता, कारण येणारे जे दोन व्यक्ती आहेत ते काही तुमच्या हौशीपोटी इथे जॉईन नाही झालेत की हा चल तू माझी फ्रेंड आहे तुला हेल्प म्हणून मी तुम्हाला जॉईन होते. नाही, ती व्यक्ती पण तुमच्याकडे का जॉईन होईल? कारण तिला पण जर गरज असेल घरी बसून कामाची, मग तिला जर गरज आहे घरी बसून कामाची तर मग ती पण काम करेल ना, काम करेल ती सुद्धा तुमच्यासारखे लोक जॉईन करेल. पण इथे तुमचा प्लस पॉइंट हा आहे, बेनिफिट हा आहे की तुम्ही जे लोक जॉईन करता त्यांनी पण पुढे जर लोक जॉईन केले तर तुम्हाला त्याचा सुद्धा पैसा मिळतो. म्हणजे टीम वर्क. इथे तुम्ही लावलेल्या मेंबरने जरी काम केलं तरीही पैसा मिळतो.
आफ्टर टाइम. आणि तुमच्या तुम्ही स्वतः जर दोन पेक्षा जास्त मेंबर्स लावले तरीही तुम्हाला पैसा मिळतो, म्हणजे कामाचा पण मिळतो आणि विदाऊट कामाचा देखील. ओके, तर इथे तुमची मेंबर्स जशी जशी वाढते तशी तशी रँक तुम्ही अचीव्ह करता. फर्स्ट रँक आहे मॅनेजर, ज्यामध्ये पंधरा पंधरा लेफ्ट अँड राईट मेंबर झाले की तुमची मॅनेजर लेवल कंप्लीट होते. ओके, सेकंड रँक आहे सिनियर मॅनेजर, ज्यामध्ये पंधरा पंधरा लेफ्ट अँड राईट मॅनेजर झाले की तुमचा पेअर मॅचिंग जो आहे रिदू तो पाचशे रुपये आहे आणि अडीच हजार तुमची तुमची दिवसाची कॅपिंग आहे. ठीक आहे, आता हे जे पंधरा पंधरा तुम्ही म्हणता एवढे तीस तीस मेंबर आम्ही आणायचे कुठून, तर ह्याला कुठलंही लिमिटेशन नाहीये, टार्गेट नाहीये. तुम्ही किंवा तुमची टीम कोणीही काम केलं, कोणाकडूनही जॉईनिंग आली तरीही ती काउंट केली जाईल. ओके, थर्ड रँक आहे डायरेक्टर, पंधरा पंधरा senior manager left and right, हजार रुपये पेअर मॅचिंग असेल यामध्ये आणि पाच हजार रुपये कॅपिंग असेल. फोर्थ रँक आहे डायमंड, पंधरा पंधरा left and right diamond director, directors member, pair matching आहे आणि पंधरा हजार डेलीची कॅपिंग आहे.
जय हनुमंत सं.
तुम्ही बघा हजार रुपयांपासून तुमची, पण तुम्ही बघा तुमचे मेंबर जसे जसे वाढणार, टीम तुमची वाढणार आहे, तशी तशी तुमची इन्कम देखील वाढणार आहे. सो विचार करा पंधरा हजार दिवसाला अजूनही वाढणार आहे पुढे. तुम्ही बघू शकता पाचवा रँक आहे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, ज्यामध्ये पंधरा पंधरा डायमंड डायरेक्टर आणि त्यामध्ये आठ हजार पेअर मॅचिंग आहे. आता आठ हजार पेअर मॅचिंग म्हणजे फक्त दोन व्यक्तीचे तुम्हाला आठ हजार मिळणार आहे. डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला डायमंड डायरेक्टर असे दोन पर्सन निघाले म्हणजे एक पेअर, तर तुम्हाला लगेचच आठ हजार रुपये मिळणार आहे. मला सांगा, काल जर मी समजा पाचशे रुपयाची खरेदी केली तर त्या पाचशे रुपयाच्या खरेदीवर मला कधी दोन चार महिन्याने समजा आपण पकडूयात असं, मला कोणी आठ हजार रुपये देईल का? मला सांगा बरं, कोणी देईल का? नाही देणार. सो आपल्याला याच विचार करायचा आहे. इथे जर तुम्ही वर्क करताय, तुमची टीम हळूहळू ग्रो करते, कारण इथे तुम्ही बिझनेस ग्रो करताय. बिझनेस एक दोन दिवसामध्ये ग्रो होत नाही, त्याला तुम्हाला वेळ द्यावा लागतो. मग तसंच तुम्ही वेळ देणार, तुमची टीम ग्रो करणार आणि इथे तुम्ही इन्कम घेणार आहात. ओके, चाळीस हजार रुपये डेली तुमची कॅपिंग, एक दिवसाला तुम्ही चाळीस हजार रुपये घेणार आहात, कारण तुमची टीम ग्रो झाल्यानंतर. Royalty income ten percent of company's turnover. For example कंपनीचा एक करोडचा टर्नओव्हर आहे तर दहा लाख डिस्ट्रीब्युट होतील त्यातले. ठीक आहे, दहा जे पण रॉयल्टी अचिव्हर्स असतील त्या प्रत्येकाला एक एक लाख रुपये मिळतील. आणि हे एक एक लाख रुपये मिळवण्यासाठी काय केलंय तर फक्त आयुष्यात वन टाइम सहाशे नव्याण्णव रुपयांची शॉपिंग, बस. त्या व्यतिरिक्त काहीही तुम्हाला इथे कधीही पे करायचं नाहीये, एक रुपये सुद्धा एक्स्ट्रा तुम्हाला इथे भरायचं नाहीये. ओके, सो डायरेक्ट स्पॉन्सर इन्कम देखील आहे. तुम्ही डायरेक्ट समजा आता दोन मेंबर तर लावायचेच आहे, तुमच्याकडे जर अजून जास्त लोक असतील तर तुम्ही त्यांना सुद्धा जॉईन करू शकता. डायरेक्ट स्पॉन्सरची पण तुम्हाला इन्कम इथे मिळते. फॉर एक्झाम्पल एक लाख रुपये तो जर व्यक्ती कमवत असेल तर तुम्हाला मिळतील दहा हजार, फॉर एक्झाम्पल आहे. पण समजा तुम्ही एक व्यक्ती जरी जोडला तरीही तुम्हाला त्याचे लगेचच पैसे मिळतात. म्हणजे डायरेक्ट स्पॉन्सर इन्कम सुद्धा तुम्ही रोज मिळवता. ठीक आहे, रोज मिळवता, थोडी थोडी मिळवता, पण तो जर व्यक्ती चांगला वर्क करत असेल, त्याची पण इन्कम वाढत असेल तर इथे तुमची देखील इन्कम वाढते. ओके, सो डायरेक्ट स्पॉन्सर हे तुमच्या स्पॉन्सरने लावल्यावरच, जर तुम्ही रोज एखादा पर्सन स्वतःच्या स्पॉन्सरने लावताय तर तुम्हाला बायनरी इन्कम तर मिळणारच आहे, म्हणजे दोनशे रुपये पेअर मॅचिंग मिळणारच आहे, प्लस त्याबरोबर डायरेक्ट स्पॉन्सर इन्कम सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही दिवसाला त्रेसष्ट हजार पाचशे रुपये कमवताय एव्हरीवन. विचार करा, कुठल्याही तुम्हाला शिक्षणाची इथे गरज नाहीये, कुठल्याही नॉलेजची गरज नाहीये, कुठल्याही एक्सपिरियन्सची गरज नाहीये. आज जरी तुम्ही फ्रेशर, फ्रेशर असाल, सॉरी हा शब्द खूप वळतायत माझे, <laughs> उपवास पण आहे आज, सो त्यामुळे मे बी होत असेल. सो त्रेसष्ट हजार दिवसाला हे कमवण्यासाठी तुम्ही स्वतः विचार करा की किती आपल्याला शिक्षण घ्यावं लागेल, ठीक आहे, किती त्याच्यासाठी पैसा मोजावा लागेल. बिझनेसमध्ये जर तुम्हाला महिन्याला हे पैसे कमवायचे तर तुम्हाला काय वाटतं या सहाशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॉसिबल आहे ते? तुम्ही सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये घर बसल्या बिझनेस खोलू शकता? नाही, हे शक्य नाहीये. तर हे फक्त डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्येच आहे. Okay, so sponsor income unlimited आहे. कंपनीचा टर्नओव्हर जसा असेल तशी तुम्हाला इन्कम देखील मिळणार आहे. सो हे डिफरन्सेस आहेत आपल्या कंपनीबद्दल. What is different in our plan? तुम्ही डेलीला इथे घेताय त्रेसष्ट हजार पाचशे. वीकली इन्कम तुमचं विचार करा चार लाख चव्वेचाळीस हजार पाचशे. नक्कीच आज आपल्याला ही अमाऊंट वाटते की नाही हे पॉसिबल नाहीये, एवढे पैसे कसे काय मिळणार, पण मिळतात एव्हरीवन, तसं नाहीये. तुमची टीम ग्रो झाली की एवढी इन्कम येते आणि ती इन्कम मी स्वतः घेतलेली आहे. ओके, सो मंथली इन्कम तुम्ही कमवता एकोणीस लाख पाच हजार रुपये. जेव्हा तुमची टीम ग्रो करते तेव्हा तुम्ही इन्कम ही जनरेट करताच. ओके, सो आता इन्कम बरोबर तुम्हाला मिळणार आहे एक्स्ट्रा बोनसेस. म्हणजे मी आता जसं सांगितलं तुम्हाला कुठल्याही नॉलेज एक्सपिरियन्सची गरज नाही, मग तुम्ही वर्क कसं करणार, बरोबर? तर तुम्हाला इकडनं आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत ट्रेनिंग. डिजिटल मार्केटिंग बद्दल संपूर्ण ट्रेनिंग तुम्हाला इथे प्रोव्हाइड केली जाणार आहे. कसं वर्क करायचं, काय वर्क करायचं हे तुम्हाला इथे शिकवलं जाणार आहे. तुम्ही ते शिकायचंय आणि त्यावरती इम्प्लिमेंट करायचंय, म्हणजे जसं सांगितलंय तसं करायचंय. ओके, हेच जसं की स्टेटस ठेवणं, स्टोरी, इंस्टाग्रामला वर्क करणं, ते तुम्हाला ट्रेनिंग मध्ये शिकवलं जाईल. कारण आज तुम्ही देखील मीटिंग मध्ये आलेला आहात कोणाचं स्टेटस स्टोरी बघून, right? So as it is तुमचं सुद्धा वर्क असणार आहे. ओके, एक्स्ट्रा बोनसेस सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. ए I tools, webinar असतात, ठीक आहे. मंडे टू सॅटर्डे हे वेबिनार्स असतात, क्वेश्चन आन्सर सुद्धा तुमचे घेतले जातात. तुम्हाला इथे मिळतो मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे टीम सपोर्ट, ठीक आहे. तुम्ही ज्यांच्याकडे थ्रू आज या मीटिंगमध्ये आलेला आहात त्यांचा प्लस माझा, सो तुम्हाला इकडनं तो सपोर्ट सुद्धा मिळणार आहे. So thank you so much माझा संपूर्ण प्लॅन ऐकून घेतल्याबद्दल, ठीक आहे. सो ऑल ऑफ you, आता इथे सगळ्या गोष्टी तुमच्या जर क्लिअर नसतील झाल्या तर तुमच्याकडे चॅटबॉक्स अवेलेबल आहे, तुम्ही तुमचे.